नमस्कार, मी bhimraokadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे 5 तारखेला, म्हणजे आता उद्या परवा दिवशी 5 जुलैला जो मोर्चा होणार आहे मुंबईमध्ये मराठी माणसाच्या मातृभाषेबाबत. बघा, महायुती सरकार म्हणजे भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, एकनाथ शिंदे गटाने जो निर्णय घेतलेला आहे हिंदी सक्तीचा, त्या हिंदी सक्तीच्या विरोधात मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंचा विराट मोर्चा असा निघणार आहे आणि हा मोर्चा मोठा निघाल्यानंतर एकनाथ शिंदे गायब होतील असं एकंदरीत दिसतंय. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठ्या प्रमाणात अशी उलथापालथ होताना आपल्याला दिसते. 2019 मध्ये एकनाथ शिंदेचं जे बंड झालं, एकनाथ शिंदेंनी जे उद्धव ठाकरे यांची खुर्ची उकरून फेकली आणि भारतीय जनता पक्षाच्या सोबत गेले, तेव्हापासून मात्र भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेची शिवसेना म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत जाण्याचं जे मनसुबे होते 2019 पासूनच एकनाथ शिंदे यांचे होते, परंतु ते त्यावेळेस त्यांना जमलं नाही, उलटून टाकता आलं नाही. 2000 बघा 21-22च्या नंतर मात्र ते सगळं उलटून टाकता आलं आणि 50 आमदार घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटीला पळून गेले. तेव्हापासून ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असा जो सामना रंगलेला आहे तो जोरदार असा रंगलेला आहे. आता बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, त्या निवडणुका लागलेल्या आहेत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये या निवडणुका होतील आणि या निवडणुकीची सध्या सगळ्याच पक्षांकडून जोरदार तयारी अशी सुरू आहे. त्यातच मुंबई महापालिका काबीज करणं हे भारतीय जनता पक्षाचं फार मोठं स्वप्न आहे. आज मितीला भारतीय जनता पक्षाकडे 100 नगरसेवक आहेत. भारतीय जनता पक्षाचे 82 आणि इतर त्यांच्याकडे पक्ष प्रवेश केलेले असे मिळून 100 नगरसेवक झालेत. तर एकनाथ शिंदे यांच्याकडे 60 नगरसेवक झालेत, माजी नगरसेवक. आता हे पुढे निवडून येतील नाही येतील तो प्रश्न पुढचा आहे, परंतु माजी नगरसेवक तर तेवढे झालेले आहेत. आता बघा, मुंबईमध्ये मुंबई म्हणजेच ठाकरे आणि ठाकरे म्हणजे मुंबई असं गणित आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या एका आवाजावरती मुंबईमधला लाखोंच्या संख्येनं मराठी माणूस एकत्र व्हायचा. अजून देखील जवळपास 110 मतदारसंघामध्ये मराठी माणसाची मतं निर्णायक ठरतायत. म्हणजे मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी 100, 110, 115 नगरसेवकांचीच गरज लागते. आणि आता भारतीय जनता पक्षाचं बघा, गुजराती कार्ड आहे, हिंदी कार्ड आहे. म्हणजे <clears throat> ऐन <clears throat> निवडणुकीच्या तोंडावरती महायुती सरकारनं हिंदी सक्ती केली. म्हणजे भारतीय जनता पक्षाला हिंदी भाषिकामधले जी काही लोक आहेत हिंदी राज्यांमधले, त्या लोकांना खुश करण्यासाठी हिंदी ही सक्तीची करण्यात आलेली आहे. हिंदी ही मराठी शाळेमध्ये सक्तीची केलेली आहे. तसं पाहता हिंदी भाषा ही महाराष्ट्राची नाही, मराठीची, महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आहे आणि ही मराठी सक्तीची करणं गरजेचं आहे, परंतु हिंदी सक्तीची केलेली आहे. आता इंग्रजी सक्तीची आहे, इंग्रजी गरजेचं आहे. म्हणजे कुठं जरी गेलं तर तुम्हाला इंग्रजीमध्ये बोलावं लागतं, इंग्रजीमध्ये काय गोष्टीचा ताळमेळ लावावा लागतो. तसं तुम्हाला हिंदी भाषा अनिवार्य नाही, हिंदी भाषेमध्ये तुमचं काही अडून राहत नाही. याच कारणावरनं महाराष्ट्र सरकारला म्हणजेच महायुतीच्या सरकारला महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेरलेलं आहे. म्हणजे हिंदी सक्ती करण्याची गरज नव्हती, आवश्यकता नव्हती, असं मराठी माणसाची गळचेपी होती, मराठी माणसाच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आहे ही एक प्रकारे, असं म्हणून आता सध्या महाराष्ट्रभर जोरदार प्रचार सुरू आहे. आता त्याच विषयावरती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मुंबईमध्ये मराठी माणसाचा मोर्चा काढलेला आहे की हिंदी सक्ती रद्द करावी. आता या मोर्चामुळं महाराष्ट्रातलं जे महायुतीचं सरकार आहे हे हादरून गेलेलं आहे. जर हा मोर्चा जर मोठा झाला तर मात्र आपलं काय खरं नाही, अशी सध्याची परिस्थिती आहे. म्हणजे एकनाथ शिंदेचं असं झालंय ना घरका ना घाटका अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे इकडं आड इकडं विहीर. भाजपच्या सोबत भाजपची संगत सोडावी तर भाजपवाले जेलमध्ये टाकतील, आणि <clears throat> मराठीचा मुद्दा धरावा तर भाजपला विरोध आहे, सोडावा तर मराठी मतदार विरोधात जातात. असं एकनाथ शिंदेचं अडचण झालेली आहे. एकनाथ शिंदे सरकारनेच हा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय रद्द करायचा म्हटलं तर भारतीय जनता पक्षाच्या मर्जीशिवाय काही चालत नाही. आणि या आंदोलनामध्ये जर सहभागी व्हायचं म्हटलं तर सरळ सरळ भारतीय जनता पक्षाला विरोध, असं एकंदरीत सध्या आहे. मग आता हा दोन्ही ठाकरे बंधूंचा जर मोर्चा हा भला मोठा असा विराट जर मोर्चा झाला तर मात्र एकनाथ शिंदे यांना हादरा बसू शकतो. शिवसेना ही तरली म्हणजे मराठी माणसाच्या मुद्द्यावरती. एकनाथ शिंदे जे सांगतायत की आम्ही कडवट हिंदुत्ववादी आहे, मराठी माणसाच्या हितासाठी निर्णय घेतो, मग महाराष्ट्रामध्ये जर हिंदी सक्ती करण्यात आलेली आहे तर मराठी माणसाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी एकनाथ शिंदे गपगार का आहे, असं म्हणून एकनाथ शिंदे यांची सध्या गोची झालेली आहे. आणि हा मुंबईमधला जर मोठा मोर्चा जर झाला तर मात्र एकनाथ शिंदे यांचं मुंबईमधनं सुपडा साफ होणं हे ठरलेलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे गायबच होतील. ठाणे, मुंबई, पालघर हे जे मुंबई परिसरातले जे काही शहरं आहेत, या शहरातून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मोठा हादरा बसण्याची शक्यता आहे आणि याचमुळे एकनाथ शिंदे हे हादरून गेलेले आहेत. आता 5 जुलैला जो मोर्चा होणार आहे, या मोर्चानंतर एकनाथ शिंदेचं काय होईल हे आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल. मराठी माणूस हा बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पाठीशी का होता, तर शिवसेना ही मराठी माणसासाठी आणि मराठीच्या अस्मितेसाठी आणि मराठी माणसाच्या मुद्द्यावरती तयार झालेली होती आणि याला कुठंतरी तिळंजली देताना एकनाथ शिंदे दिसतायत. आता देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गँग, त्यांच्या गटाचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत की राज ठाकरे यांना भेटीगाठी घेणं, राज ठाकरे यांना समजावून सांगणं, अशा पद्धतीचं त्यांचं चाललेलं आहे की मराठी माणसाचा मोर्चाच होऊ नये. परंतु हा मोर्चा भला मोठा असा 5 तारखेला होताना आपल्याला दिसतोय, म्हणजे होणारच असं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं महायुतीची जळजळाट फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.